मार दे ऊपर की साग भी मार दे कमल, ये साग मार दे, जाला चल जाएगा उसका, कीड़े मर जाएंगे सब, मार दे. मार मुर्गी पे कमल, मुर्गी पे मार रहे, मुर्गी पे, हाँ ऐसा मार पूरा दबा के.
मित्रांनो नमस्कार, एक नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत. सर्वप्रथम समोर बघताय बॉटल दिसत आहेत, कसल्या बॉटल आहे, दोनशे लिटरची टाकी आहे. समोर फार्मर मित्रांचे कामगार मित्र जे आहे फवारणी करताना दिसत आहेत. होय मित्रांनो, ते फवारणी करतायत क्लीनरची. क्लीनर काय आहे नेमकं जाणून घेऊया आणि कशासाठी फवारणी करायची त्याबद्दलचा छोटासा व्हिडिओ आहे. व्हिडिओ बघण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे इथून पुढे येणारे नवीन नवीन व्हिडिओ कुक्कुटपालन संदर्भातले तुमच्यापर्यंत सर्वात पहिले पोहोचतील. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हालाही नक्कीच याचा फायदा होईल. आपले जे काही फार्मर मित्र आहे क्लीनर या औषधाची फवारणी गेल्या कित्येक वर्षापासून आपल्या कुक्कुटपालनामध्ये करतायत आणि यांच्याकडे आहे तब्बल सोळा हजार कॅपॅसिटीचा लेयर पोल्ट्री फार्म आणि त्यांचे जे काही कामगार मित्र आहे ते आठवड्याभरातून एक फवारणी आपल्या शेडच्या आतमध्ये आणि शेडच्या बाहेरून दोन्ही ठिकाणी करत असतात.
मार दे ऊपर की साग में मार दे कमल, ये साग मार दे, जाला चल जाएगा उसका, कीड़े मर जाएंगे सब, मार दे.
त्यामुळे यांच्या फार्मवरती माशांचं प्रमाण नाहीच्या बरोबर आहे. उपवा, पिसवा, गोचडी बिलकुल दिसणार नाही. मित्रांनो आपल्यापैकी बऱ्याच जणांकडे गावरान कुक्कुटपालन असेल, ब्रॉयलर असेल किंवा लेअर फार्मिंग करत असाल तर आपल्यालाही या गोष्टीचा प्रादुर्भाव होतो आणि यामुळे त्रास होतो. बऱ्याच ठिकाणी आपण बघितलं आहे की माशांच्या त्रासामुळे बऱ्याच ठिकाणी पोल्ट्री फार्म बंद झालेले आहे किंवा फार्ममध्ये उपवा, पिसवा किंवा गोचिडी होतात, फार्ममध्ये काम करता येत नाही. जो काही आपल्याला लेबर वर्ग असतो किंवा आपण स्वतः फार्ममध्ये ज्यावेळेला जातो त्यावेळेला आपल्या अंगाला खाज येणं, कारण काय आहे मित्रांनो, हे जे काही एक्टोपॅरासाइट्स आहे, उपवा, पिसवा, गोचिडी हे आपल्याप्रमाणेच पक्ष्यांनाही चावतात.
मार लीटर पे मार, मार लीटर पे, पिंजरे में घुसा, अंदर घुसा पिंजरे में, अंदर अंदर वो पिंजरा अंदर करो, मार, हाँ मारो रो पूरा, उसके बाजू का मार दे पूरा, वो बाजू का
म्हणजे रात्रीच्या वेळेला पक्ष्यांच्या शरीरावरती जातात, स्किनवर जाऊन त्यांचं ब्लड सक करतात, रक्त पितात. रक्त पितात म्हणजेच पक्ष्याची इम्युनिटी कमी होते.
खींच उधर ना खींच,
त्याचा इम्पॅक्ट काय होतो, पक्ष्यांची वजनवाढ थांबते, पक्ष्यांमध्ये इम्युनिटी कमी होते आणि एखाद्या आजाराला ते पक्षी बळी पडतात. म्हणूनच म्हणतो मित्रांनो, आठवड्याभरामध्ये साधारणतः एक फवारणी जशी की आपण डिसइन्फेक्टंटची करतो, कुठला व्हायरस बॅक्टेरिया आपल्या शेडमध्ये येऊ नये, आपल्या पक्ष्यांना त्याचा त्रास होऊ नये, त्याचप्रमाणे हा जो काही स्प्रे आहे क्लीनर, हा एक्टोपॅरासाइटच्या अगेन्स्ट काम करतो.
साग भी मार दे साग.
म्हणजेच गोचिडी, पिसवा, उपवा, माशा. तर यामुळे आपलं आर्थिक नुकसान होऊ नये, आपले पक्षी आजारी पडू नये आणि आपलं नुकसान न होण्यासाठी साधारण आठवड्याभरामध्ये एक फवारणी आपल्या फार्मच्या आतमध्ये केली पाहिजे. मित्रांनो आपल्याकडे साधं पन्नास शंभर कोंबड्यांचं खुराडं जरी असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला क्लीनर या औषधाची फवारणी करणं गरजेचं आहे.
फक्त फवारणी करत असताना एक काळजी घ्यायची आहे मित्रांनो. आपल्याला व्हिडिओमध्ये दिसतंय की जे काही कामगार मित्र आहे त्यांनी बघा डोक्यामध्ये डायरेक्टली हेल्मेटचा वापर केलेला आहे, हेल्मेट टाकलेला आहे, डोळ्याला गॉगल लावलेला आहे आणि नाकाला रुमाल लावलेला आहे आणि मस्तपैकी आपल्या शेडच्या रूफला, पत्र्याला, आता बाहेरून फवारणी झाली, आता शेडच्या आतमध्ये अशा पद्धतीने पूर्ण पॅक होऊन फवारणी करायची आहे.
हाँ मार तू मैं दूसरा मार. मुर्गी पे मार, मुर्गी पे कमाल, मुर्गी पे मार रहे मुर्गी पे.
आणि काळजी करू नका मित्रांनो, डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार हे औषध मार्केटमध्ये आपले फार्मर मित्र वापरतायत.
हाँ ऐसा मार पूरा दबा के.
व्हिडिओमध्ये तुम्हाला आवाज त्यांचा येतच असेल, मारपुरा दबाके मारपुरा दबाके हे त्यांचं कंटिन्युअसली दोन तीन वेळेला बोलले, कारण अनुभव आहे मित्रांनो त्यांना. बघा त्यांच्या फार्ममध्ये साधं जाळं जळमाटं सुद्धा तयार होत नाही. आपण जे म्हणतो ना जाळं तयार होतं, क्लीनरच्या फवारणीने जाळंसुद्धा तयार होत नाही. तर त्याचप्रमाणे हा व्हिडिओच्या माध्यमातून एकच मेसेज आहे मित्रांनो, आपण जे काही कुक्कुटपालन करतो त्या कुक्कुटपालनामध्ये अशा प्रकारच्या परजीवीचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून हा एक थोडक्यात व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त कुक्कुटपालक मित्रांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो आशा करतो की व्हिडिओ आवडला असेल, तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत घ्या आपल्या पक्ष्यांची काळजी. धन्यवाद.